फेमस रेसिपी असा ओले काजू गर. तर हेंका डिंका असता. व्हिडिओमध्ये येवच्या साठी म्हणून तर आता जस्ट नाटक करता सोलूचा.
मामाजवळ.
एक ग्लास पाणी टाकल्याने. आणि तुमका काजूचे गर हवे असतील तर तुम्ही माका DM करू शकता. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत असा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये एक रेसिपी बघतलो, ती म्हणजे फेमस रेसिपी असा. कोकणात तेका भरपूर म्हणजे कोकणात लोक भरपूर करतात, मुंबईत खूप कमी करतात. तर मित्रांनो, आज आपण करतलो ओल्या काजूगराची भाजी आणि ती कशी करतात ती तुमका ह्या व्हिडिओमध्ये बघूक भेटतली. तर मित्रांनो, मुंबईत तेका ओले काजू म्हणतात, पण गावात तेका एका विशिष्ट शब्दान उच्चारलं जातं, म्हणजे ओळखलं जातं, ते म्हणजे फका, फकाची भाजी. तर आता ती गावात सध्या सीझन चालू झालेला असा, आणखी गावसून ते आता आमका मुंबईत पण पोचले असत, काजूचे गर सोललेले असत. सो आता आपण ती कशी करतात ती बघूया. तर मित्रांनो, हे असत आपली ओले काजूगर, म्हणजे पहिली गावात ते फका बोलतात, ते सोललेले आहेत आणखी ते आमका मुंबईत पाठवलेले असत. तर हेंका डिंका असता, तो जरा म्हणजे अगोदर उकळून घ्यायचे जेणेकरून त्याचं डिंक निघान जाईल आणि गरम पाण्यात, आणि नंतर मग असे सोलायचे.
गरम पाण्यात.
आणखी सोलून झाल्यानंतर आपण जशी फोडणे घालून एक वाटप घालून वगैरे भाजी करतात तशीच सेम भाजी करतात. तर आता आपण पहिल्यांदा ते सोलून घेऊया. बाबी जर सोल एक, आणि या आमचा बाबी या लय लय काम करता लाईक व्हिडिओमध्ये येवच्या साठी म्हणून तर आता जस्ट नाटक करता सोलूचा. <laughs> आणि ही बाबीची मम्मी हे अभ्यास करता बाबीचो, हा, आणखी या काम करता.
नाही नाही, अभ्यास नाही करत आहे.
आणि आज जे भाजी बनवतले ते भाऊजी असत माझे, एक नंबर हे करतात, जेवण करतात.
चेक करतेय.
तुम्ही कधी जेवूक यावा.
अरे, सगळ्यांना सांगू नको.
तरी किती वेळ लागतंय का? 15-20 मिनिटं लागतात ना हो? मग भाजी हो 15 मिनिट लागतात ना.
हा, भाजी.
हे आपण पहिल्यांदा असे सोलून घेऊया जरा. तो डिंक असतो ना, तो जरा हे असतं म्हणजे हात म्हणजे फका वगैरे जर तुम्ही कापताना हाताक जर लागलो तर तो 10 दिवस तरी जात नाही, 8-10 दिवस तरी. जरा सोलूचो असतात तेव्हा आपण हातात पिशवी वगैरे घालतो जेणेकरून डिंक ना लागायचं. आणि हे बघा, हे आता उकडलेले आहेत ना जरा हे गरम पाण्यात, त्याच्यामुळे ही अशी सालाय वगैरे एकदम इझी होता आणि डिंक पूर्ण निघान गेलो त्याचं.
हा, एकाक पण घे.
मुंबईत काजूगर हे 900-1000 रुपये किलो आहेत. आणि आम्ही आणि कोकणातली माणसं आहे बघा, यांची भाजी करून खातात, म्हणजे किती श्रीमंत असतात बघा कोकणातली माणसं.
ओले. डिंक असता हे बघ.
तुमचा बाबी काय कामाचा नाही, काय काम करत नाही, काय नाही. तर मित्रांनो, मला तुम्ही पहिलो एक व्हिडिओ बघितला असेल डाळपाची भाजी म्हणून. डाळपा आणखी काजूगर सेम म्हणजे एकच, जे की काजूचा सीझन संपलो त्याच्यानंतर ती जे झाडाखाली पडलेले असतात त्यांच्यानंतर ते कोंब येतात आणि नंतर ते का ते डाळपं येतात. तुम्ही आता व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये भाजी कशी सेमच भाजी करायची. आता पण आपण तशीच भाजी, आता ते उकळून घेतल्या कारणाने जरा नरम झाले. तर सगळे सोलून झालेले असतात मित्रांनो. हे बघा, असे हे ओल्या काजू गराची भाजी म्हणजेच गावात त्याका फाका म्हणतात, पण तो आपण मुंबईत म्हणून अशी ओल्या काजूची भाजी ओळखली जातात.
काका लगेच कसे काय गेले?
आता आपण हेका जरा फोडणी घालू का, अगोदर धुवून घेतील जरा हे आणि नंतर मग फोडणी घालतील. हे धुवून झाल्यानंतर फोडणी घालूची. तर ह्या तेल जरा तापा दे. तेल तापल्या का त्याच्यामध्ये मग एक एक गोष्ट टाकू. याच्यामध्ये काय तुम्ही घेतलात कांदो, कांदो, कढीपत्तो, आणखी जर तुमका हवी असत तर बटाटी पण तुम्ही कापू शकता, घेऊ शकता आतमध्ये.
कांदा,
आणि ह्यो आता कांदो घातलेलो तो पण जरा लाल होऊ गयो, तो पण जरा गरम होऊ दे. नंतर मग कढीपत्तो. तर कांदो गरम झालेलो हा. आता ह्यो मालवणी मसालो एक नंबर चवीक मस्त. तुम्ही खंयसून आणलात?
हो.
हा, ह्यो मसालो पण गावचोच हा. बस झाला, तिखट होत नाही तर. आणि थोडीशी हळद रंग येवच्यासाठी. त्याचं व्यवस्थित जरा मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते मसाले जरा भाजले जातील. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही काजू आणखी बटाटी टाकायची आतमध्ये. नंतर आपण व्यवस्थित जरा मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ जरा जरा उकळत ठेवायचं, जेणेकरून ते बटाटी वगैरे उकळत जरा, काजू आणखी बटाटी. आणि त्याच्यानंतर मग पाणी टाकायचं आणि नंतर मग वाटाप टाकायचं. आपल्याला जेवढा किती पातळ वगैरे करूचा असतात तेवढा.
तर आता आपण उकडूक ठेवलेला असा, याच्यावर ताट ठेवू का आता यात? हां, चवी फक्त मीठ मीठ टाकूक विसरा नको. बस, जरा मिक्स करून घ्यावं मस्त आहे की. असं माका पण येतं थोडाफार जेवण करू, पण मी कधीतरी वेळ पडल्यास करते. जरा उकडा दे. आता पाणी टाका आतमध्ये. एक ग्लास पाणी टाकल्याने आता किती वेळ ठेवतला त्याका उकडत?
15 मिनिटं.
15 मिनिटं उकडत ठेवतला, नंतर परत 15 मिनिटं.
15 मिनिटं.
ओके, म्हणजे 15-20 मिनिटात मित्रांनो आपली भाजी तयार होतली आहे. तो आता आपण थोडा वेळ उकडत ठेवूया आणि नंतर मग वाटाप टाकताना तुम्हाला दाखवते मी. तर मित्रांनो हे बघा, हे असे उकडलेले आहेत मस्तपैकी एक कडीलो. आता याच्यात आपण वाटाप टाकायचं. वाटाप आता तुमका सांगू नको कसा काढतात तर. खोबराची एकदम फेमस, कोकण म्हटल्यावरती खोबरा नारळ तर फेमस हा, खोबरा आणि कांदो. हे बघा, असं जरा मिक्स करायचं मस्त की वाटाप. आता एका पुन्हा मीठ टाकूक नको ना. आता या वाटाप टाकल्यावरती अजून किती वेळ?
10 मिनिटं.
10 मिनिटं. तर मित्रांनो आपली 10 मिनिटात भाजी तयार होता. तर तयार झाल्यावरती आता आम्ही कशी लागता ते तुमका मी सांगतो नंतर व्हिडिओमध्ये, तुम्ही कमेंट करू शकतास. तर मित्रांनो आपली भाजी तयार झालेली असा आणि तुमका जर रेसिपी आवडली असाल तर नक्की तुम्ही कमेंट करा. आणि तुमका काजूचे गर हवे असतील तर तुम्ही माका DM करू शकतास, कारण आम्ही पण कोकणातलो असल्या कारणाने तुमका मी काजू देऊ शकते. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हां, व्हिडिओ आवडला असाल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर कमेंट करा आणखी सबस्क्राईब करू विसरा नको. Bye bye.